सगळ्यांना मानाचा जय भीम. मी बहुजन युथ पॅन्थरचा विदर्भ अध्यक्ष करण खराटे बुलढाणा जिल्ह्यामधून बोलतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की काल एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे. साजिद खान पठाण काँग्रेसचा नेता आहे अकोल्यामधून आणि मौलाना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता आहे. यांची काही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये साजिद खान पठाण यांनी काही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याबद्दल चुकीचं विधान केलेलं आहे. तो बोललेला आहे की तुम्हारा आंबेडकर को लेके आओ, वो कितना बड़ा तुर्रम खान है हम देखते. तर मला त्या भडव्याला एवढंच बोलायचं आहे की आंबेडकर हे तर दूरच, तू आमच्याशीच लढून बघ. पॅन्थर स्टाईलला तुला धडा कसा शिकवतो ना ते तुला समजेल. तुला मी एवढे फोन लावलाय, तू फोन बंद करून बसलाय आणि कुठे जाऊन लपलाय हे माहिती नाही, पण भडव्या तुझा शोध घेऊ. आणि तुला आठवते का गेल्या मागच्या वर्षी जग जगदीश गायकवाड हा आरपीआयचा जिल्हाध्यक्ष होता पनवेल रायगडचा, याने एक वेळा असं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांबद्दल चुकीचं विधान केलं होतं, त्याला कपडे फाटोसलं मारलं होतं. आणि आता तुझी बारी आहे, जेव्हाही तू सापडशील तेव्हा तुलाही आम्ही कपडे काढूनच मारू. आणि याच्यापुढे जेवढं सांगतो या महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षातल्या प्रत्येक नेत्याला की यापुढे कुठल्याही नेत्याने, कुठल्याही पक्षाच्या नेत्याने किंवा पदाधिकाऱ्याने आमच्या आंबेडकर घराण्याबद्दल किंवा बाबासाहेबांबद्दल अपशब्द चुकी जर वापरला तर सगळ्यांचा हाच विषय होणार. सगळ्यांना कपडे फाटोसलो आम्ही मारणार म्हणजे मारणार. हे एकदम ऑन the spot आणि बूट स्पॉट बोलतोय व्हिडिओच्या माध्यमातून. कोणाला काय करायचं बिंदास करा, कारण की बाळासाहेब आंबेडकर आणि आंबेडकर घराणं हे आमचं अस्तित्व आहे. त्यांच्याबद्दल आम्ही एकही चुकीचा शब्द खपवून घेणार नाही. विषय संपला. जय भीम.